मंडळी नमस्कार, मी वनिता पाटील मायलेकट्टामध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत पुणे जिल्ह्यामधील खेड तालुक्यातील चास या गावी. श्रीमंत बाजीराव पेशवे यांची धर्मपत्नी काशीबाई यांचे चास हे माहेरघर आहे. ज्या वाड्यामध्ये काशीबाईंचे लहानपण गेलं तो चासकर वाडा आजही या चासमध्ये अगदी दिमाखामध्ये उभा आहे. दोनशे ऐंशी ते तीनशे वर्ष जुनी असलेल्या या वास्तूला भेट देण्यासाठी आज आम्ही येथे आलेलो आहोत. पुणे शहरापासून चास हे गाव सुमारे चोपन्न किलोमीटर अंतरावर आहे, तर राजगुरुनगर खेडपासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर चास हे गाव वसलेलं आहे. चास या गावाला चासकमान असंही म्हटले जाते.
ठीक आहे, दगडी बांधकाम हेच असणार आहे. हाच आहे का? अच्छा.
इथून तर आलो आपण. हा, इथून थोडी आलो.
इथून नाही आलं. इथून राईट मारलास की असणार जाणार खेड असेल. हा हा.
Ancient Palace.
आई दरवाजा बिरवाजा आहे. हा बघ ना.
आपल्याला माहितीच नाही.
मला माहितीच नाही की आपला चास.
तुम्ही चासला तर जाऊ नका.
लोक राहतात का इथं?
वंशज राहतात आता इथे. माझ्या मते दहावी पिढी आहे त्यांची.
ही दहावी पिढी आहे काशीबाईंची. वा, अच्छा, त्यांचे वंशज राहत आहेत.
हां.
ओके.
भिंत बघ पहिल्या त्या मागच्या भिंती.
म्हणजे पान बघ कसं. त्यांचे वंशच असेल ना ते.
त्यांचे वंशज बोलले ना, दहावी पिढी आहे इथं. चिकू आहे बघ इथं.
त्या वाड्याच्या भिंती बघ तिकडे दुखावलं, त्याच्यानंतर त्यांनी इथे
आतमध्ये पण पोल आहेत बघ त्याचे.
हम्म.
पोल आहेत आतमध्ये, इथं खंब आहे.
किंवा ती आजीबाई आली बघ बाहेर.
तुम्ही अकरावी पिढी आहात?
काशीबाई, काशीबाईंच्या वडिलांच्या.
काशी त्यांच्या वडील, बरोबर, ते माहेर, हे माहेर आहे.
माहेर आहे हे ना, अकरावी पिढी आहे. थोडस करू शकते आतमध्ये.
बघायला जा तुम्हाला आज जायची चपला काढा.
एकानेच
तुम्ही तसंच ते ठेवल, तसंच
हा,
मेंटेन केलेलं आहे.
ठेवले व्यवस्थित. जतन करणं खरंच गरजेचं आहे.
म्हणजे जुनच होतं.
हम्म, त्यांनी तसंच ठेवलंय.
तिकडे जातं वगैरे त्या साईडला.
हा.
हे कोणाचे फोटो?
हे बघा, ते मंदिर आपण बघितलं.
हा, हे बघ, हे जुनं सोमेश्वर मंदिर. हा, जाऊन आलो.
शंभर शंभर वर्ष चांगली टिकतात साग.
हे काय, हे तीनशे वर्ष झाली
है ना, तीनशे वर्ष.
या वाड्याला तीनशे वर्ष झाली ना?
वाड्याला. त्याच्यापासून ते लाकडं बिकडं ते सगळं तेव्हाच.
हा बघ, तीनशे वर्ष
हा, बरोबर.
हे प्रेम ऋदू नाही, ऋदू हात नाही
हे ऋतू.
हृदय, हात नाही लावायचं, फक्त बघा बाळा.
लावायचा कुठे.
चला तिकडे.
बघ बाबा.
बाहेरून करत आलात का?
हा हा, करत आले, करत आले मी बाहेर.
बाहेरून करत आलो.
वाड्यात आडनाव काय
लांडगे.
लांडगे.
आम्ही राहतो मुंबईला, तसं वाडा आमचं गाव.
वा
हा, म्हणजे आहे तशीच वास्तू तुम्ही तशीच ठेवली आहे व्यवस्थित ना?
ते तीन मजली आहे वरती.
हम्म.
हे मंदिर तेव्हाच आहे, म्हणजे आता जे तसंच आहे.
हा ते हा तेव्हा
किती सालचं तरी असेल अंदाजे?
वाव.
अडीचशे वर्षापूर्वीचे असेल.
सतराशे एकोणपन्नास वाडा आहे.
सतराशे एकोणपन्नास. अडीचशे पावणे तीनशे वर्षापूर्वी.
माडी.
माड्या आहेत.
माडी ऍक्च्युली या साईडला कमीच मिळते.
ते जुन्या वाड्यामध्ये ना, जुना
हा,
हा.
वाडा होता माहिती तुम्हाला? त्यावेळेला आमचं घर असंच होतं म्हणजे वन टू थ्री असं
अच्छा.
माडीवालं.
होतं होतं.
आता कसं शिक्षणामुळे नोकऱ्यांमुळे बरेच जण गेले
हो हो.
आणि पण तुम्ही त्याचं संवर्धन करता ही खर कौतुकाची बाब आहे एकदम.
पुण्यात, मुंबईमध्ये. हो. आता आमचे सुद्धा यांचे काका दोन पुण्यात राहतात.
अच्छा.
हा.
ही तरी साधारण किती शंभर शंभर एक फूट असेल.
आमच्या सासऱ्यांची शेती आहे आमची ना, शेतीसाठी आमचे सासरे हो असेल खोल आहे खूप.
शंभर खूप खोल आहे.
तर शेती आहे त्याच्यामुळे शेतीसाठी ते इथेच राहिले.
खूपच खोल आहे.
हे काका तसेच इथे राहिले, त्यांचे भाऊ पण दोन पुण्यात.
अच्छा.
असं म्हणजे नोकऱ्या शिक्षणामुळे दोन जण तिकडे हे सांभाळलं पाहिजे म्हणून
ओके. हां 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 हां, नाही होतं.
खोल बघ धनश्री केवढी आहे.
दोन जण हे बघा तिकडे चौरंग
हा, तो तो बघा ना केवढा दगडी.
पाटा आहे,
ते दगडाच आहे ना? हां.
हा,
पाटा आहे तो, उखळ आहे ती.
मस्त.
हो तेव्हाच आहे सगळं.
आप आपली पिढी ऍक्च्युली नवीन पिढीला एवढं काय पडलेलं नाहीये ह्या सगळ्या गोष्टींचं.
हम्म.
नाही, तुला सांगू का, तरी पण आहे ना युट्यूबमुळे ना लोकांना आता हे व्हायला लागलं, कळायला लागलेलं आहे.
खूप गोष्टी कळतात हो.
आता आमची मुलं पण शिक्षणासाठी नोकरीसाठी पुण्यातच आहे.
हां हां.
दहावी पर्यंत इथे होते, शनिवार पेठेतच राहतात आता.
छान आहे तुमचं पण खऱ्या अर्थाने कौतुक की तुम्ही राहता इथे.
हो.
हा, ते राहणं म्हणजे जनरेशन जशी बदलते ना तसं
हा, आणि म्हणजे ऍटलिस्ट हा.
हो बरोबर आहे.
त्यांच्या गरजा बदलतात, त्यांच्या वे बदलतात, नीड्स बदलतात की बाबा ना मला अशात नाही राहायचं, एसी पाहिजे,
हो बरोबर आहे. बरोबर आहे. हो.
हो हो ऍक्च्युली
हे पाहिजे, ते पाहिजे, असं असं होतं. ते संवर्धन करणं, संगोपन करणं मोठी गोष्ट आहे.
हो ना.
हे काय असेल?
काय? उकळ उकळ
उकळ आहे तो.
उलटा ठेवलाय उलटा.
उकळ आहे उकळ.
अच्छा, हा.
सासून खोल गेले. पालथं ठेवलं.
मुसळीने ते
हा हा. ते
छान आहे.
पण मस्त आहे.
पूर्वी मातीचेच होते.
हा, हे काय?
खूपच खोल आहे हा.
खूप
हो खूप खोल पाणी आहे त्याला, वापरतो आम्ही रोज.
खूप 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 भयंकर. हो ना, वापरता?
हम्म मोड आडात मोटर टाकलेत ना त्यांनी टाकले, आम्ही पण
हा, मोटर
अच्छा, ओके.
टाकले. पाईपलाईन करून आतमध्ये घरात वापरतो ना पाणी.
खूप छान.
चांगलं आहे पाणी आणि बारा महिने पाणी आटत नाही त्याचं पाणी.
हो ना.
तुळशी वृंदावन इकडे एक चौरंग आहे. या साईडनी थोडं पडायला झालं ते.
हां.
पावसात भिजून भिजून मातीची ढेकळं
हो हो, मातीच आहेत ते.
हम्म हम्म, बरोबर बरोबर.
पडतात. ते आता इतके वर्षांचे दरवेळेस थोडं थोडं पडून ते.
एवढं वर्ष आहे ना.
श्रीमंत बाजीराव पेशव्यांची पत्नी काशीबाई यांचं माहेरघर हे भीमा नदीच्या तीरावर चासकमान या गावी वसलेले आहे. ज्या वास्तूमध्ये त्यांचा जन्म झाला तो चासकर वाडा आजही अगदी दिमाखामध्ये तसाच उभा आहे. याच वाड्याच्या अगदी बाजूलाच भीमा नदीच्या काठावर सुंदर असे सोमेश्वराचं अगदी पुरातन असे मंदिर आहे.
काशीबाईंचा जन्म एकोणीस ऑक्टोबर सतराशे तीन साली चासचे सावकार महादजी कृष्णाजी जोशी आणि शिवबाई यांच्या पोटी झाला. काशीबाईंचे वडील महादजी हे धनाढ्य सावकार होते, त्याचप्रमाणे कल्याणचे मराठ्यांचे सुभेदारही होते. शाहू महाराजांच्या पडत्या काळामध्ये महादजी यांनी शाहू महाराजांना आर्थिक मदत केली होती, त्यामुळे त्यांना बक्षीस म्हणून त्यांची खजिनदार म्हणून शाहू महाराजांनी नियुक्ती केली होती. धनाढ्य सावकारांची कन्या असल्यामुळे काशीबाईंचे बालपण अगदी लाडाकोडामध्ये गेले. त्यांचं घरचे नाव, लहानपणीचे नाव लाडूबाई असे होते. लग्नानंतर त्यांचे नाव काशीबाई असे ठेवण्यात आले. लग्नाच्या वेळी काशीबाई अवघ्या सात ते आठ वर्षाच्या होत्या आणि बाजीराव बारा तेरा वर्षांचे होते. अकरा मार्च सतराशे अकरा साली बाजीराव पेशवे आणि काशीबाई यांचा विवाह बाजीराव पेशव्यांच्या राहत्या घरी सासवड येथे झाला. बाजीराव पेशवे आणि काशीबाई यांना एकूण चार मुले होती. बाळाजी बाजीराव, रघुनाथ, रामचंद्र आणि जनार्दन अशी त्यांची नावे होती. बाजीराव पेशवे आणि मस्तानीच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा samsher bahadur याचे संगोपन काशीबाईंनी केले. काशीबाईंचं माहेरघर म्हणजे हा चासकर वाडा, त्याला बामणवाडा असेही म्हणतात. हा जवळजवळ दोनशे ऐंशी ते तीनशे वर्षापूर्वीचा आहे. या वाड्याला भक्कम असे चार बुरुज आहेत आणि ते चारही बुरुज अजूनही चांगल्या अवस्थेत आहेत. गड किल्ल्यांना असते तसे खूप सुंदर असे प्रवेशद्वार आहे, ज्या प्रवेशद्वारावर लाकडी दरवाजा आहे आणि त्या लाकडी दरवाजावर लोखंडी सुळे आहेत. तीन मजली दगडी विटांचं बांधकाम असलेल्या या वाड्यामध्ये अजूनही आपल्याला दगडी उखळ, पोलादी तोफा, त्याचप्रमाणे दगडाचा चौरंग, पाणी तापवायची मोठी डेंग, जुनं तुळशी वृंदावन, त्याचप्रमाणे शंभर फूट खोलीचा आड, दगडी जुना पाटा वरवंटा अशा बऱ्याचशा जुन्या वस्तू आपल्याला पाहायला मिळतात. या वाड्यामध्ये एक हजार वर्षापूर्वीची हत्तीची अंबारीची पितळेची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. या मूर्तीवर त्या काळच्या लिपीमध्ये काहीतरी लिहिलेलंही आहे.
आतमध्ये वाड्यामधील सागवानी लाकडी खांब अजूनही सुस्थितीत आहेत. या दोनशे ऐंशी ते तीनशे वर्षापूर्वी जुन्या असलेल्या वाड्यामध्ये अजूनही काशीबाईच्या माहेरचे वंशज राहतात. तिथे त्यांची अजूनही बारावी पिढी नांदत आहे.
आता मग त्यांनी दिवा लावला आजीने.
हा.
अच्छा, हे आत्ता तसं केलेलं आहे,
तसं त्यांनी सांग.
हा,
आम्ही
पण आधी दिवे लागत
आधी
आपले पाहिलं,
असतील.
दिवे असतील.
आधी दिवे लागायचे,
आधी दिवे लागत असतील
हा
पूर्वी लाईट नव्हते ना.
ना. हो हो हो.
हा, म्हणून.
ते काय होतं, तडकतात
ते खालून निघत असेल माझ्या मते काहीतरी.
नाही नाही, खालतून नाही, वरतून अडकवल्यात त्या.
ना सारखं नाही पडलं.
नाही नाही, पण तेल टाकायला किंवा
नाही नाही, खालतून
खाली
दिवा हे करायला.
नाही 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 नाही, पणत्या अशा किंवा काहीतरी असेल त्यांची आयडिया,
चिकटलं की ते
हा
त्यामध्ये ठेवत असतील. वरती आहे त्याला, फळी आहे
वर ना आतून.
हा, वरती
वरती ऍक्च्युअली. हा, ती काढून ते वरचं गोल रिंग आहे ना,
हम्म.
हा.
ती निघते आणि मग आतमध्ये सोडायची आणि परत ते अडकवायचे आणि परत वरती अडकवायचे.
हा.
आम्ही स्वतः हा क्लीन करताना आम्ही तसंच करतो.
लाकडांचं नॅचरल कुंडाळ पण आहेत. अच्छा
करता तुम्ही अजून?
हो, करतो ना.
मग मग एवढं क्लीन कसं काय येतं?
क्लीन करताना करतो.
घ्यायचे
हा.
काय?
बाजीराव पेशव्यांची बायको काशीबाई, त्यांचं माहेर आहे हे घर.
मग मला अशी काय, बरोबर. हा,
आम्ही त्यांची बारावी पिढी आता.
एक शाखा आहे तिकडे हव्यासाठी म्हातारे
आम्ही हा आम्ही बारावी पिढी.
तुम्ही बारावी पिढी आहे.
सांगतील तुम्हाला.
शनिवार वाड्याच्या पूर्वीचा म्हणजे हा वाडा. त्यांचं बालपण इथं.
शनिवार वाड्याच्या पूर्वी
हा, शनिवार वाडा त्यांचं लग्न झाल्यानंतर बांधलेला आहे.
त्यांचं माहेर आहे.
बांधलेला आहे. अच्छा, हा त्याच्या आधी
हा त्याच्या आधीच आहे, त्यांचं लहानपण इथे गेलं.
त्यांचं लहानपण इथे गेलं.
चारी बाजूला बुरुज आहे त्याला. तर हे तटबंदी आहे सगळीकडे, पण काय काय ठिकाणी आता पडलंय ते.
हा, आता खचले असणार, बरोबर.
त्यांनी असं झाडं बिडं उगून असंच पडलं.
हा, पाण्याने थोडं या बाजूचं थोडं पडलं, बाकी चांगले आहेत सगळे.
ते bajirao mastani पिक्चर आलेला,
हा हा हा.
हा हा हा.
पाहिलेला तुम्ही?
हो.
कसं म्हणजे काय आहे का तसं असं हे होतं?
नाही नाही आम्ही
जी स्टोरी जेवढी दाखवलेली आहे मस्तानीची आणि
नाही नाही, नव्हते उगीच काहीतरी. हा, त्या फिल्म, हा फिल्म सिटीवाल्यांनी थोडं जास्त ओव्हर केलं.
जास्त वर दाखवलं ना.
म्हणजे तेव्हा त्यावेळेस तसं नव्हतं खरं ऍक्च्युली, पण त्याला लोक तशी हे करतात.
हा,
तुमच्या माहितीप्रमाणे काय, म्हणजे साधारण तुम्हाला पिढी पिढी सांगितलं असेल की साधारण काय इतिहास होता की तेव्हाच्या
नाही, तसं लिहिलेलं आहे
अगं त्यांच्या आजोबांनी
काळची कसं नाही, मग ऐकिवात किंवा असं काय?
वगैरे असं नाहीये काही कुठे. नाही नाही, लिहिलेलं आहे किंवा ते तेवढंच.
पण ते एवढे वाद होते का म्हणजे त्या मस्तानीमुळे का हे सगळं त्या?
त्यांचं त्यांना माहिती, त्यांच्या सासरी गेल्यानंतर तो प्रकार झालाय नाही काय.
हा
अच्छा, हा हा,
हा
ते झालंच पण
बरोबर.
असणारच
पण माहेराला
हा
म्हणल्यावरती काय
येतात ना तेव्हा असं काहीतरी
हा हा.
मनात कधी तिला.
नाही, ते काही नाही.
गोष्टी असतात.
कारण ऍक्च्युली पण वाडा आहे चासकरांचा, नाशिकला पण होता, खूप प्रॉपर्टी होती त्यांची.
ते हा, ओके.
हा.
तर त्यात आत्ता अस्तित्वात ते नाशिकचं आहे, तिथे पण आता ओनरशिप झालंय.
पण
हा,
आणि पुण्यात पण शनिवार पेठेत.
घराण्यासाठी बायांना मन मारून पण राहायला
हां.
माहिती असेल.
हो हो.
घराण्यासाठी तुम्ही काय करू शकत नाही.
तिथे पण होता वाडा, म्हणजे आमचाच होता, आम्हीच होतो तिथे, पण आता तिथे ओनरशिप झालं.
ओके.
नुसतं दिसतंय फोटो का हो?
जोशी आडनाव आडनाव जोशी ना?
हो, चासकर जोशी आम्ही,
नाही का? बाई सगळ्या सारख्याच मनाने.
चासकर जोशी म्हणजे चासेमध्ये राहणारे
म्हणून
आणि
पण जोशी.
चासकर.
त्यांची
हा
ओके.
मुळात कर्तबगारी नाही का?
काही काहींचं सरनेम पण चासकर आहे ना?
नवऱ्याची कर्तबगारी भरपूर आहे.
आहे ना, मग आमचं चासकरच आहे, आम्ही चासकरच
कर्तबगारीसाठी
आडनाव चासकरच आहे.
लावतो.
लोक भाग
हो, जोशीच आहे पण चासकरच लावतो, कारण पूर्वी ते इनामदार होते, त्याच्यामुळे पदवी दिली त्यांना.
ओके. हां हां. अच्छा.
हा.
म्हणजे काशीबाईंचे वडील ते मोठे हे होते,
हां.
गाव ना तास गाव.
त्यांनी पेशव्यांना भरपूर मदत केली, धनदौलत आणि हे युद्धाच्या वेळेस जे लागायचं, नंतर सोयरीक
समजलं. हां हां.
हा
नंतर लग्न झालं.
झाली, म्हणजे ऍक्च्युली
हा.
संघर्ष समजलं.
त्याच्यामुळे ते लग्न ठरलं असं.
तेव्हा मध्ये मध्ये प्रदेशात जायला लागले ना, पाणी परत ते वेगवेगळ्या जागांमधून ते घ्यायचे धान्य.
हा हा, तेव्हा
हां हां.
हा हा, त्यावेळेस हे सगळं सगळं पुर पुरवायचे त्यांना.
हं.
या वाड्याच्याच बाजूला त्याच काळचे जुने असे राम मंदिर आहे. या मंदिराचे बांधकामही त्याच वेळी केलेले असावे, कारण येथेही सागवानी लाकडाचे बांधकाम आहे, त्याचप्रमाणे दगड माती आणि विटाचे बांधकाम आहे. हा जो दिसतोय तो बुरुज आहे. वाड्याच्या बुरुजाला लागूनच हे मंदिर बांधलेलं आहे. मंदिर बंद आहे, त्यामुळे आतमध्ये जाता येत नाही. खूप मोठं असं खोलगट दगडी भांडं आपल्याला इथे पाहायला मिळतंय. तर मंडळी, अशा पद्धतीने मी तुम्हाला काशीबाईंचं माहेरघर असलेला चासकर वाडा या व्हिडिओमध्ये दाखवला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ न चुकता पाहू शकाल. मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत बाय बाय.